नमस्कार मंडळी, Shubhjyotrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. चला तर मग या रस्सा भाजीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथे शेंगा चिरून स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून घेतल्यात आणि त्या शिजायला ठेवल्यात. शेंगा आपल्या शिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे त्याचं वाटण तयार करूयात. वाटण तयार करण्यासाठी सगळ्यात आधी मी कढईमध्ये सुकं खोबरं टाकते, जे मी किसून घेतले. हे मी 3 जणांच्या प्रमाणामध्ये करते, त्या प्रमाणात मी हे साहित्य घेतले. साधारण 2 ते 3 चमचे हे सुकं खोबरं आहे. खोबरं आपल्याला छान लाल रंगावरती भाजून घ्यायचं आहे. चला, हे लालसर झाले, हे मी काढून घेते. आता याच्यामध्ये कांदा देखील छान गुलाबी लाल रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजला जावा यासाठी थोडंसं मी चिमूटभर मीठ टाकते याच्यामध्ये. आता शेंगा आपल्या एका बाजूला शिजल्यात, एकदा आपण चेक करूयात. चला, शेंग इथं आपली छान शिजली आहे. गॅस मी बंद करते. वाटण आपलं इथं तयार आहे. त्याच्यामध्ये आलं आणि लसूण मी ॲड केले, ते देखील ह्याच्यामध्ये घालते. आता हे छान बारीक वाटून घेते. वाटण आपलं तयार झाले. इथं फोडणी करूयात. त्याआधी मी इथे शेंगा काढून घेतल्या होत्या. फोडणीसाठी मी मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान फुटलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता. फोडणी करताना नेहमी तेलाचं टेम्परेचर हे अगदी प्रमाणामध्ये हवं आहे. गॅस तुम्ही ज्यावेळेला मोहरी टाकतो त्यावेळेला मोठं ठेवायचा. मोहरी फुलली की गॅस कमी करायचा आणि मग जिरं टाकायचं. त्या तेलाच्या टेम्परेचरमध्ये जिरं छान फुलतं आणि मग त्यानंतर आपण कढीपत्ता टाकायचा, जेणेकरून फोडणी आपली करपतही नाही आणि छान सगळ्या पदार्थांचा फ्लेवर देखील बाहेर येतो. आता हे वाटण टाकले, वाटण छान परतून घ्यायचे. वाटणाला आपला छान कलर आलाय, अगदी लालसर झाले पूर्ण ते. आता याच्यामध्ये आपले ड्राय मसाले ॲड करूयात. सगळ्यात आधी पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर आणि पाऊण चमचा मी काळं तिखट टाकते. तुम्ही तिखट तुमच्या प्रमाणानुसार कमी कमी जास्त करू शकताय. काळ्या तिखटाऐवजी लाल मिरची पावडर वापरली किंवा कांदा लसूण मसाला वापरला तरी देखील चालेल. मसाला छान आपला भाजला गेला की आता याच्यामध्ये आपल्या शिजवलेल्या शेंगा टाकायच्या. शक्यतो शेवग्याची शेंग ही गावरान घ्या, गावरान शेंगेचा रस्सा एक नंबर होतो. आता याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. इथे पाणी मी गरम करून घेतलंय. जे आपलं शेंगांचं पाणी होतं त्याच्यामध्ये मी मिक्सरचं मसाला वाटलेलं पाणी होतं ते देखील त्याच्यामध्ये ॲड केलं आणि ते गरम करून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे 10 मिनटं आपण छान शिजवून घेऊयात, जेणेकरून मसाला छान एकजीव होईल. जर तुम्हाला सुकी शेवग्याची शेंगाची भाजी करायची असेल तर पाणी अगदी कमी प्रमाणात घालायचं आणि लफतफी अशी भाजी करायची. आता एक 10 मिनटं झालेली आहेत, काढून घेते आणि भाजी आपली सर्व करते. चला तर मग ही चमचमीत अशी आपली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार.